ठाण्यातील पोखरण रोड नंबर दोन गांधीनगर येथील दोन दिवसापूर्वी घडलेल्या धक्कादायक घटनेवरून राज्यभरात मोठी चर्चा रंगली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav यांच्या विरोधात एका परप्रांतीय रिक्षा चालकाने वापरलेल्या अश्लील भाषेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्यानंतर फक्त चोवीस तासात घडला एक अनपेक्षित ट्विस्ट. चला बघूया संपूर्ण माहिती या विशेष व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसानी तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. मागील काही दिवसांपासून मुंबईसह संपूर्ण राज्यभर मराठी आणि परप्रांतीयांमध्ये वाद झाल्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. असंच काहीसं चित्र आता ठाण्यात देखील दिसून आले आहे. ठाण्यामध्ये एका रिक्षा चालकाने तर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि Avinash Jadhav यांनाच शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. ठाण्यातील गांधीनगर परिसरात ही घटना घडली होती. शैलेंद्र संतोष यादव असं या परप्रांतीय रिक्षा चालकाचं नाव आहे. किरकोळ कारणावरून Shailendra Yadav आणि एका मराठी तरुणामध्ये बाचाबाची झाली होती. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रिक्षा चालक भानावर आला आणि थेट पोलीस स्टेशनच गाठत माफी मागितली आणि उठाबशा देखील काढल्या.
मैं शैलेंद्र संतोष यादव हाथ जोड़ के विनती करता हूँ, सॉरी बोल रहा हूँ कि कल मैं गांधीनगर रिक्शा लेके गांधीनगर ऐसा शिवसेना की शाखा के सामने गाड़ी खड़ी कर रहा था, तैसे जान पहचान नहीं था, पहचाना नहीं, एक आदमी आया तो उससे मेरा तू तू मैं मैं हुआ, उससे झगड़ा हुआ. बाद में भैया मराठी मतलब बात हुआ तो उसमें मेरे को, मैं पिया था, मेरे मुंह से राज साहब, माननीय राज साहब और Avinash Jadhav साहब से मतलब गाली दिया, उनका नाम लेके गाली दिया. उसके लिए मेरे को मैं हाथ जोड़ के विनती सॉरी मांगता हूँ. आइंदा ऐसे नहीं कुछ होगा. बाकी मेरे को किसी से कुछ लेना देना नहीं है ना. मेरे ऊपर कोई बोला था कि तू बोल ऐसा कर ये कर, मैं कुछ नहीं, मैं रिक्शा चलाता हूँ, अपना घर पे जाता हूँ. मैं घर पे ही जा रहा था मैं शाम को. मैं आइंदा ऐसे अभी गलती नहीं होगा. मेरे पास मेरे को कोई नहीं बोला है कि हाँ तू ऐसा बोल, ये कर वो कर. मैं किसी दबाव में नहीं, मैं कुछ नहीं, मैं पिया था, पीने में मेरे से गलती हो गई, कृपया करके माफ कर दो माननीय. हाथ जोड़ विनती करता हूँ, सॉरी, कान उठक बैठक करता हूँ, उठक बैठक करता हूँ.
पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या सर्व घटनेनंतर एक व्हिडिओ शेअर केला गेला आहे. मनसे नेत्याबद्दल अश्लील भाषेचा वापर करत शिवीगाळ केली गेली होती. कौन राज ठाकरे, कौन Avinash Jadhav, ये ठाणे का गांधीनगर है, यहाँ भैया का राज चलता है, इधर कोई भी मराठी आया तो उसकी, अशा अपशब्दात परप्रांतीय रिक्षा चालकाने मनसे नेत्यांबद्दल अश्लील भाषेचा वापर करत शिवीगाळ केली होती.
ठाण्यातील गांधीनगरमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकाने दारू पिऊन धुडगूस घातला होता. प्राथमिक माहितीनुसार रिक्षा लावण्यावरून हा झालेला वाद होता. या वादानंतर ठाण्यातील गांधीनगर परिसरातील काही परप्रांतीय तरुणांनी मराठी तरुणाला शिवीगाळ करून हुसकावून लावले. तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी अभद्र शिवीगाळ करत मनसे नेते Avinash Jadhav यांना मारहाण करू अशा शब्दांचा प्रयोग देखील तिथे करण्यात आला होता आणि या शब्दाने मनसेही आक्रमक झाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले होते. मनसे सैनिकांनी पोलीस ठाण्यातच त्याला मारहाण केली. त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम हा पोलीस स्टेशनच्या आतमध्येच झालेला आहे. आमच्या मनसैनिकांबद्दल त्याला जो महाप्रसाद द्यायचा तो पोलीस स्टेशनच्या आतून दिला गेलेला आहे. जो कोणी राज ठाकरे यांच्या बाबतीत बोलायची हिंमत करेल तो कुठे आहे याचा आम्ही कधीही विचार करणार नाही. तो जगातील कोणत्याही कोपऱ्यात असेल त्याला महाराष्ट्र मनसे सैनिक चोप दिल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया Avinash Jadhav यांनी दिली होती. या सर्व प्रकरणानंतर मी शैलेंद्र संतोष यादव हात जोडून विनंती करतो आणि सॉरी म्हणतो. काल गांधीनगर इथे मनसेच्या शाखेसमोर रिक्षा लावत होतो, त्यावेळी एका माणसासोबत माझा वाद झाला. वादातून भांडण झालं होतं. त्यानंतर राज ठाकरे आणि Avinash Jadhav यांच्याबद्दल बोलताना माझ्या तोंडातून अपशब्द निघाले, त्याबद्दल मी हात जोडून माफी मागतो. यापुढे असे काहीही करणार नाही. मी एक रिक्षावाला आहे, रिक्षा चालवून घर कसं बसं चालवतो. मी यापुढे अशी कोणतीही चूक करणार नाही. मी दारूच्या नशेत होतो, त्यामुळे मी असं बोललो, त्यामुळे हात जोडून मी माफी मागतो, असं म्हणत या रिक्षा चालकाने कान धरून उठबशा मारल्या. परंतु आता यामुळे परिसरात तणाव वाढला आणि मनसेने आक्रमक पवित्रा घेतला. ही संपूर्ण घटना नेमकी कुठे थांबते, मनसेचा पुढील निर्णय काय असेल आणि रिक्षा चालकावर काय कारवाई होते यावर आमचे लक्ष कायम राहणार आहे. या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.